नमस्कार. आज सकळिकमध्ये मी प्रतिभा विवेक बिवलकर तुम्हाला सगळ्यांना घेऊन आंगणेवाडीच्या जत्रेला कोकणात जाते. आंगणेवाडीची भराडी देवी दक्षिण काशी समजून कुणकेश्वर आणि आंगणेवाडीला दर्शन घेऊन समाधान मानणारा कोकणी माणूस. दिवाळीनंतर सगळ्याच देवतांच्या जत्रा भरत असतात. साधारण फेब्रुवारी महिन्यात भराडी देवीची जत्रा भरते. या जत्रेची प्रसिद्धी गावोगाव होते. आंगणेवाडी ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मालवण तालुक्यातल्या मसुरे गावच्या 12 वाड्यांपैकी एक वाडी आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं विस्तारानं मोठं गाव म्हणजे मसुरं आणि हा उल्लेख जिल्ह्याच्या भूगोल पुस्तकातला. या वाडीत 300-400 कच्ची पक्की घरं. इथे आंगणे याच आडनावाची माणसं खूप आहेत आणि तेच भराडी देवीचे मानकरी आहेत. मालवणपासून आंगणेवाडी 18 किलोमीटर अंतरावर आहे, तर कणकवलीपासून आंगणेवाडी 35 किलोमीटरवर आहे. तिथली स्थानिक लोकसंख्या 1000-1200 असेल. बागायती हा व्यवसाय, बाकी पोटा पाण्यासाठी मुंबईत, पण जत्रेच्या वेळी जो तो घरी. डोंगरातला हा गाव, आंबा, काजू, चिकू, रतांबे, फणस इथे खूप. शेतजमीन भरड, म्हणून ही भरडावरची देवी भराडी. सुरेख भव्य प्रशस्त असं मंदिर आहे. हे मंदिर अलीकडेच बांधलंय. पुण्याचे पेशवे चिमाजी अप्पा यांनी या देवीसाठी 22 एकर जमीन दिलेली आहे. नवसाला पावणारी ही देवी मानली जाते. दरवर्षी जत्रेला येणाऱ्या भाविकांची संख्या सुद्धा वाढते आहे. कुणी नवस करायला येतो, कुणी फेडायला येतो आणि बरेचसे जत्रा बघायला. भराडी देवीची प्रत्यक्ष कोरीव घडवलेली मूर्ती नाही. 2.5 फूट उंच काळ्या रंगाचा पाषाण आहे आणि या पाषाणालाच सोनेरी वरखाचा चांदीचा मुखवटा आणि जरीकाठी लाल किंवा हिरवी साडी नेसवतात. भव्य मुकुट असतो. मोगरी, अबोली, शेवंतीची वेणी घालून गळ्यामध्ये मोहनमाळ, टीक, वज्रटीक, लायांचा हार असे गळाभर दागिने घातले जातात. कानात कर्णफुलं असतात आणि कपाळावर लाल भडक कुंकू लावतात. हा पाषाण 300 वर्षांपूर्वी आंगणेवाडच्या भरड जमिनीत मोकळ्या रानावर पडून होता. एका गावकऱ्याची गाय संध्याकाळी थेंबरही दूध देत नसे. फक्त सकाळी दूध देई, कारण गोठ्यात बांधलेली असे. या गायीवर दिवसभर त्याने देखरेख ठेवली तर दिवसभर चरून संध्याकाळी या भव्य पाषाणावर दुधाचा पान्हा फुटताना मालकानं पाहिलं. या पाषाणाचीच प्रतिष्ठापना होऊन मंदिर बांधलं गेलं आणि भराडी देवी असं तिचं नाव पडलं. या देवीची जत्रा आणि उत्सव वर्षातून एकदा. जत्रेची तिथी किंवा महिना ठरलेला नाही. बाकी चैत्री आणि अश्विन नवरात्र साजरं होतं. साधारण नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात या भरड जमिनीत शेंगांचं पीक खूप येतं. शेंगा खाऊन शेत उद्ध्वस्त करायला रानडुकरं येतात. पिकाची नासाडी टाळण्यासाठी रानडुकरांची शिकार करायला बंदुकी घेऊन रात्रीची राखण तरुण मंडळी करतात. क्वचित एखादा रानडुक्कर शिकारीला बळी पडतो. शिकार मिळाली की ढोल, ताशे, पत्र्याचे डबे वाजवले जातात. या रानडुकराला बांधून बांबूच्या दणकट काठीला उलटे टांगून देवीच्या पुढ्यात प्रसाद म्हणून चढवतात आणि मग गाऱ्हाणं घालतात. डुक्कर उचलून आणायला 8 पुरुष लागले तर त्याला आठकीचा डुक्कर म्हणतात. 12 माणसांनी डुक्कर उचलून आणला तर बारकीचा डुक्कर. मिळालेली शिकार सर्वांमध्ये समान वाटतात, पण ज्याच्या बंदुकीनं डुक्कर मारला गेला त्याला 2 वाटे मिळतात. पुन्हा आंगणे कुटुंबीय, ग्रामस्थ, मानकरी, तलाठी, पोलीस पाटील अशा सगळ्यांची एकत्र सभा होते. जत्रेच्या अपेक्षित तारखांच्या चिठ्ठ्या टाकतात आणि जी चिठ्ठी उचलली जाईल ती देवीच्या पुढ्यात ठेवून देवीचा कौल घेतात. या तारखेत मग बदल होत नाही. गावोगावी गावी अगदी मुंबईपर्यंत जत्रेचा प्रचार, फलक, पत्रक, पेपरमधून जाहिराती, माध्यमवाले सगळी प्रचार करतात. वर्षभर दर्शन, ओटी भरणं चालू असतं, पण एकदा का डुक्कर मारला गेला की देवीची जत्रा होईपर्यंत कोणी ओटी भरत नाही. आजकाल आंगणेवाडीच्या जत्रेला प्रचंड गर्दी असते. 10 लाख भाविक 2 दिवसात दर्शन घेतात. मध्यरात्री 12 वाजल्यापासून देवीची सजावट होते, पूजा होते, प्रसाद होतो आणि मानकरी आंगणे कुटुंबियांच्या ओट्या भरून झाल्या की सूर्योदयाला देवीला आरसा दाखवला जातो. सूर्यकिरण देवीच्या कपाळावर या आरशाच्या माध्यमातून पाडतात आणि भराडी देवीचा जय जयकार होतो. लाल कुंकू भाळी शोभते सूर्याचे ते तेज ग, सूर्याचे ते तेज ग, अंबा दिसे छान ग, या काव्याचा प्रत्यय इथे येतो. देवीची ओटी भरताना तांदूळ, सुपारी, नारळ, साडीचोळी, हळद कुंकू, वेणी आणि लेणं किंवा लाणं विकत मिळतं, ते घेतलं जातं. कणभर सोन्याचा किंवा चांदीचा ठिपका असलेलं लेणं पांढऱ्या रंगाच्या पतंगाच्या कागदात पुडी करून मिळतं. हे लेणं घेऊन ओटी भरल्याशिवाय आपला नवस फिटत नाही. लहान मुलांचं जावळ करण्यासाठी इथे स्वतंत्र व्यवस्था आहे. ज्या भक्तांना स्वतःच्या वजना एवढं दान द्यायचं असतं त्यांना तुलाभारासाठी तराजू आहे. नारळ, गूळ, साखर, तांदूळ आपल्या इच्छेनुसार देऊन देवीला तुलाभार अर्पण होतो. नवस फेडणारे अनेक असतात, ते दिवसभर उपास करतात आणि रात्री देवीची आरती करताना महानैवेद्य दाखवला जातो. देवी जेवली असं समजून प्रसादाची ताटं सभामंडपात उडवतात. भक्त प्रसाद झेलतात. कुणाकुणाच्या अंगाखांद्यावर सुद्धा प्रसाद पडतो. ते कणकण खाऊन मग उपास सोडतात. जत्रा संपताना तांदूळ आणि उडीद डाळीचे भरड पीठ काढून त्याचे वडे आणि काळ्या वाटाण्याची उसळ घरोघरी होते. हे वडे प्रसाद रूपाने वाटतात, पण हा प्रसाद तिथेच खायचा, घरी न्यायचा नाही असा रिवाज आहे. जत्रेमध्ये मालवणी खाजा, फुटाणे, बत्तासे, खडखडे लाडू, दाण्याचे लाडू टनावारी विक्री होते. खूप दुकानं आणि खेळ लागतात. खरेदी विक्री कोट्यावधीच्या घरात असते. कणकवली आणि मालवण डेपोतून प्रत्येकी 200 ST बस यात्रेसाठी खेपा घालतात. चालक आणि वाहक सुद्धा या सेवेसाठी बस फेऱ्या मिळाव्यात म्हणून विनंती करतात. बस, खाजगी वाहने दूरवर वाहनतळावर उभी राहतात. तात्पुरता दर्शन मार्ग बांबू लावून बनवतात. बांबूचा प्रचंड मंडप उभारतात. गावचे लोक खूप परिश्रम घेतात. कुठेही अनुचित प्रकार घडत नाही. 4 प्रवेशद्वारातून दर्शनार्थी येत असतात. चोऱ्या माऱ्या घडू नयेत म्हणून सावध राहण्याचे बोर्ड असतात. जत्रेत लहान मुलं हरवली तर खबरदारी घेतली जाते. संरक्षण, पोलीस, प्राथमिक उपचार केंद्र असतात. तसंच बटाटे वडे, कांदा भजी, शुद्ध तुपातली घिवर, सुतरफेणी सुद्धा मिळते.
घरगुती सामानाची अनेक दुकानं लागतात. विळे, कोयत्या अशा लोखंडी वस्तूसुद्धा विकत मिळतात. कोकणात तांदूळाच्या शेवया आणि नारळाचा रस हे पक्वान्न केलं जातं. शेवया करण्याचे शेवगे इथे विक्रीला असतात. ही देवी नवसाला पावते, त्यामुळे दिवसेंदिवस जत्रेच्या गर्दीत हौशे गौशे नवशे सगळे असतात. 10 लाख भाविक दर्शन घेतात. गावोगाव लोक आपल्या पाहुण्यांकडे राहतात. अंगणात ओसरीवर दर्शनार्थी राहतात. देवी भराडी मातेचा आशीर्वाद अशा प्रकारे सगळ्यांना मिळतो आणि त्यांच्या इच्छा पुऱ्या झाल्याचं समाधान सुद्धा मिळतं. भराडी देवी आहे त्या स्थितीत भक्तांना दर्शन देते आहे. हा भक्तांच्या भावनेचा भाग आहे. या देवी सर्वभूतेषु स्थितिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. धन्यवाद.